इदलहोंड तालुका खानापूर इथं एक गाव एक गणपती परंपरा गेली पंचेचाळीस वर्ष कायम चालू आहे. एक गाव एक गणपती ही संकल्पना जोपासून इदलहोंड गावानं एक आदर्श समाजापुढे ठेवला. सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली इदलहोंड गावात बॅरिस्टर नाथ पैलवान युवक मंडळाची स्थापना होऊन गावातील ग्रामदेवता श्री पिसेदेव मंदिरात एक गाव एक गणपतीची सुरुवात झाली. गेली पंचेचाळीस वर्ष ही परंपरा अखंड चालू आहे. इदलहोंड गाव हे पाच हजाराहून अधिक लोकवस्तीचं गाव असून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात तसेच सहकार क्षेत्रात अग्रेसर गावात विविध जाती धर्माचे लोक असून मोठ्या गुण्या गोविंदाने हा सार्वजनिक गणेशोत्सव एक गाव एक गणपती या पद्धतीनं साजरा करतात. गणेशोत्सव साजरा करताना अबालपासून वृद्धापर्यंत सारेजण सहभागी होतात. गेल्या अकरा दिवसात गणेशोत्सव विविध कार्यक्रमाचं आयोजन करून सर्वांना आनंद देतात. गणेशोत्सव काळात महिलांसाठी रांगोळी स्पर्धा तसेच संगीत खुर्ची, भाषण स्पर्धा, त्याचबरोबर महाप्रसादाचं आयोजन तसेच लोकोपयोगी विविध कार्यक्रम गेल्या अकरा दिवसात राबवण्यात आले. इदलहोंड गावात एक गाव एक गणपती हा गणेशोत्सव सण नेहमी गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त देणगीतून साजरा केला जातो. अनावश्यक खर्चाला फाटा देत इदलहोंड गावात सर्वांच्या सहकार्यातून हा सण साजरा केला जातो.